आले होते काय प्रकरण एकतीस पाच दोन हजार एकवीस ला एक, एक आंदोलन संबंधी आम्हाला ताब्यात घेतलं होतं आणि आंदोलन काय होतं हुता तर सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षण हे महाविकास आघाडीच्या नाकर्तेपणामुळे गेलं होतं आणि महाविकास आघाडीच्या नाकर्तेपणामुळं जे आरक्षण गेलं आमच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं आम्ही त्या ठिकाणी भेट दिली पण आमच्यावर गुन्हे दाखल केले माझ्यावर प्रवीण झटके विकास कुंभारे समीर मेघे टेकचंद सावरकर यांच्यावर गुन्हे दाखल केले आणि त्याबद्दल आम्हाला आरोपी बनण्यात आलं आणि मला या ठिकाणी आज आनंदाने सांगायचं आहे की आमचे ॲडव्होकेट माननीय डब्लेजी माननीय परीक्षित मोहितेजी संकेत यादवजी विक्रम त्रिवेदी आणि माननीय श्री रोहन खान आणि उदय डबले या सर्वांनी आज कोर्टासमोर आमची बाजू मांडली ओबीसीच्या सत्तावीस टक्के आरक्षणाकरता आम्हाला जेलमध्ये टाकण्याचा प्रयत्न जो महाविकास आघाडीने केला होता आज आम्हाला कोर्टाने बाहित बरी केला आहे आणि आज आम्हाला कोर्टांनी त्या गुन्ह्यातून सोडून दिला आहे काय जी कारवाई होती ती झालेली आमच्यावर केलेली कारवाई आकसानी आकसा हो होती त्यावेळेस पोलिसांनी आम्हाला जेलमट टाकलं होत आणि सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षणाकरता आम्हाला त्या ठिकाणी जो अन्याय झाला होता तो देवेंद्र फडणवीस सरकारने सुप्रीम कोर्टात बाजू मांडून आज सत्तावीस टक्के आरक्षण ओबीसी ला मिळालं पण महाविकास आघाडीला हे करता आलं असतं महाविकास आघाडीने ते केलं नाही म्हणून आम्ही त्या ठिकाणी आमच्या कार्यकर्त्यांनी केलेल्या आंदोलनात आम्ही गेलो आणि आम्हाला त्या ठिकाणी जेलमेट टाकलं ओबीसीचा सत्तावीस टक्के आरक्षण उद्ध्वस्त करण्याचं काम महाविकास आघाडी तेव्हा उद्धव ठाकरे जे मुख्यमंत्री होते त्यांना आम्ही वारंवार सांगायचो सुप्रीम कोर्टात तुम्ही आपली बाजू मांडली पाहिजे सुप्रीम कोर्टात बाजू मांडली पाहिजे पण नाही झालं देवेंद्र फडणवीस सरकार आलं आणि त्यांनी सुप्रीम कोर्टामध्ये बाजू मांडली आमच्या सरकारने बाजू मांडली सुप्रीम कोर्टात आरक्षण मिळालं सत्तावीस टक्के पण महाविकास आघाडीने मात्र आम्हाला जेलमेट टाकलं आणि आम्हाला त्या ठिकाणी आमच्यावर कारवाई केली आणि हा गुन्हा दाखल केला उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना अनेक आंदोलन ओबीसीच्या आरक्षणासाठी भाजपनं केले त्याच होतं काय उदासीनता होती त्या सरकारची ओबीसी आरक्षणाबाबत ओबीसीना न्याय कधी दिला नाही महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आणि मुख्यमंत्र्यांनी ओबीसीला न्याय द्यायचा जेव्हा जेव्हा विषय आले तेव्हा महाविकास आघाडीच्या लोकांनी ओबीसीचा गडा दाबण्याचं काम केलं देवेंद्र फडणवीस सरकार किंवा एकनाथ शिंदेजी अजितदादाचं सरकार नसतं आलं आमचं सरकार नसतं आलं तर ओबीसीना सत्तावीस टक्के आरक्षण मिळालंच नसतं बाजूच मांडले नसते सुप्रीम कोर्टामध्ये उद्धव ठाकरे सरकारने आणि त्यामुळं ओबीसीना आज जो न्याय मिळाला तो खऱ्या अर्थाने सत्तावीस टक्के आरक्षण मिळालं आणि आम्हालाही कोर्टाने आज त्या ठिकाणी बायदत बरी केला आहे जी आर रद्द करावी अशी मागणी होत आहे ओबीसी तुम्ही ओबीसी तुम्हाला कोटन दिला दिला परंतु आता महाराष्ट्रात ओबीसी वर्सेस मराठा असा सामना रंगतोय विजय वडेट्टीवार छगन भुजबळ यांच्यावर जरांगे पाटील यांनी टीका केलेली आहे चितावणी दिलेली आहे तुम्ही ओबीसी उपसमितीचे अध्यक्ष आहे सध्याचं प्रकरण शांत होण्यासाठी सरकारकडून कडून काय एकमेकांचा जीव घेण्यापर्यंत जी भाषण चाललेली आहे ओबीसी आणि मराठा दोन्ही समाज समोरसमोर येणार समोर नाही याची काळजी सर्वांनीच घ्यायची आहे आम्ही घेतलेली आहे म्हणजे मराठा आंदोलकांनी हीच भूमिका घ्यायची आहे आणि ओबीसी आंदोलकांनी हीच भूमिका घ्यायची आहे आंदोलन करण्याकरता कुणाला मनाही नाही आहे पण आंदोलन मनभेद करणारं नको म्हणजे महाराष्ट्रात जी आज परिस्थिती जी चालू आहे तांडव चालू आहे एकामेकाबद्दल त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर टीका टिप्पणी चालू आहे ते थांबल्या पाहिजे समाजाला समोर आणू नये मराठा समाजाचं मराठा समाजाला मिळावं ओबीसीचा ओबीसीचा मिळावं कोणाच्याही ताटातलं कुठं जाऊ नये एकामेकाच्या ताटामध्ये त्यामुळं माझी ओबीसी सबकमिटीचा या ठिकाणी चेअरमन म्हणून हीच या ठिकाणी अपेक्षा राहील की कोणीही मराठा आणि ओबीसी समाजाचा वाद भडकवू नये चितावणीखोर भाष्य करू नये चितावणीखोर भाष्य करून समाजाला त्या ठिकाणी वेटीस धरू नये या महाराष्ट्रामध्ये गुन्हा गोविंद राहणारा ओबीसी मराठा समाज यांच्या मनात मनभेद तयार करू नये अशी अपेक्षा असं काम सरकार करणार आहे वडेट्टीवार आज म्हटले की आमच्या जीवाला धोका निर्माण झाला तर त्यासाठी जरांगे पाटील यांना फाशी द्या ते जबाबदार असतील आणि महाराष्ट्राचं सरकार जबाबदार असतील वडेट्टीवारनी काय बोलायचं आणि जरांगेने काय बोलायचं त्यांना त्यांचा अधिकार आहेत लोकशाहीमध्ये पण माझी विनंती राहील की दोन्ही समाजाला समोर समोर आणू नये आणि दोन्ही समाज समोर समोर येणार नाही फक्त मी एवढंच सांगितलं आहे वारंवार की ओबीसी समाजाचं आरक्षण देताना किंवा कास्ट सर्टिफिकेट देताना जे मराठा कुणबी कुणबी मराठा आहे त्यांनाच ते द्यावं बोगस प्रमाणपत्र जाऊ नये खोडतोड केलेले प्रमाणपत्र त्या ठिकाणी वितरित करू नये चुकीच्या पद्धतीने प्रमाणपत्र देणे हा गुन्हा आहे त्यामुळं आमचे अधिकारी सतर्क आहे कोणत्याही परिस्थितीत चुकीचे प्रमाणपत्र जाणार नाही जे खरे कुणबी आहेत त्यांनाच प्रमाणपत्र मिळेल मी वडेट्टीवार आणि जरांगीजी या दोघांनाही सांगतो की दोघांनी किंवा या आपसामध्ये कोणीही समाजाला समोर आणू नका आम्ही वडट्टीवारनंही विनंती केली आहे की दहा तारखेचा मोर्चा रद्द करा राज्यामध्ये शेतकऱ्यावर अत्यंत वाईट परिस्थिती आहे शेतकऱ्याची त्या ठिकाणी अत्यंत आपल्याला पूरग्रस्ताच्या मदतीला समोर जायचं आहे या राज्यामध्ये आधीच त्या ठिकाणी शेतकरी दिल, हवाल दिल झाला आहे वडेट्टीवारजींनी आपलं आंदोलन परत घ्यावं आणि पुढच्या काळात त्यांना मुभा आहे सरकारने त्यांना कॉन्फिडन्स दिला आहे की चुकीचं काही होणार नाही ओबीसीच्या वाट्याचं काही जाणार नाही कुणालाही त्या ठिकाणी आम्ही कॉन्फिडन्स दिलाय त्यांना आश्वासन दिलंय वडेट्टीवारनी मात्र आणि समाजाच्या सर्व ओबीसी समाजाच्या सर्व नेत्यांनी आंदोलन करून अशी माझी त्यांना विनंती भाषण करत असेल तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल नाही चिथावणीकोर भाषणं करून समाजात समोर आणणे हे महाराष्ट्राला अपेक्षित नाही आहे आणि चिथावणीकोर भाषणं करून उद्या एवढ्या आत्महत्या वाढतात आहे आज ओबीसी आत्महत्या करताय मराठा समाजाच्या काही लोकांनी आत्महत्या केल्या हे महाराष्ट्राला भूषण भुशना, भूषणाव नाही आहे आणि त्यामुळं मला वाटतं की दोनही लोकांनी समाजासमाजात वाद निर्माण होऊ नये या राज्यामध्ये अनेक प्रश्न असे आहेत जे शेतकऱ्यांना मदत करणारे आहेत शेतकऱ्याकरता आपल्याला पुढं काम करायचं आहे शेतकऱ्यांना मदत म्हणून द्यायचं काम करायचं आहे सरकारला त्या ठिकाणी थोडी उसंत दिली पाहिजे आणि शेतकऱ्याकरता आम्हाला त्या ठिकाणी काम करायचं असल्यामुळं वडेट्टीवारांनी सर्वांनाच माझी विनंती आहे की थोडे मोर्चे आंदोलन या काळामध्ये स्थगित केले पाहिजे जी आर रद्द व्हावा अशी मागणी होत आहे जी आर रद्द व्हावा अशी मागणी होत आहे त्यासोबतच काही शपथपत्र सोशल मीडियावर येत आहेत विदर्भातल्या काही लोकांनी शपथपत्र दिले आहेत त्यांना ओबीसी प्रमाणपत्र मिळत आहे अशा पद्धतीने वडेट्टीवारांचा आक्षेप आहे जी आर रद्द करण्यासंदर्भात काय हालचाली झाल्या परवाच्या बैठकीत सध्या जी आर बद्दलच पिटिशन हायकोर्टमध्ये सुरू आहे एखादी केस हायकोर्टमध्ये सुरू असताना त्या जी आर मध्ये दुरुस्त्या करणे सुधारणा करणे हे सरकारला फार अपेक्षित नाहीये आणि त्यामुळं आता कोर्टामध्ये आज बहुतेक पाच आजच त्या ठिकाणी कोर्टामध्ये केस सुरू आहे त्यामुळं शेवटी कोर्टामध्ये आता केसेस ह्या ज्युडिशियली झाल्यामुळं आता जी आरमध्ये बदल करण्यापेक्षा त्या ठिकाणी कोर्टाच्या आदेशाची वाट बघावी लागेल काय कोर्ट म्हणताय पण त्या ठिकाणी एकच मागणी जी आहे की पात्र ओबीसी हा त्यांचा म्हणजे पात्र ओबीसीनंच प्रमाणपत्र मिळावे हा जो आग्रह आहे हा जो त्यांनी मागणी केली आहे सरकारकडे वडेट्टीवार भुजबळ साहेब सर्व लोकांनी तर पात्र ओबीसीनाच प्रमाणपत्र द्यावे हे काही वावगं नाही आहे पात्र ओबीसीनाच प्रमाणपत्र दिले जातील आम्ही त्यांना अस्वस्थ आहे आणि पुढे अस्वस्थ करतोय चंद्रकांत दादाचे संस्कार दा जर बघितले ना एक टक्काही संस्कार ज्या लोकांनी आरोप केला त्यांच्यामध्ये नाहीये चंद्रकांत दादा संपूर्ण जीवन त्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या सामाजिक संस्काराच्या माध्यमातून आपलं जीवन जगलेलं आहे चंद्रकांत दादावर जे संस्कार आहे खऱ्या अर्थाने एक संस्कार असे आहेत की याद अतला है, है ते या महाराष्ट्रातल्या अत्यंत गरीब परिस्थितीमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये त्यांनी आपलं जीवन हे हे संस्कारमय पद्धतीने जगलं आहे ते कधी मकोका किंवा अशा कुठल्याही आरोपीला ते मदत करू शकत नाही कायवडला तर करूच शकत नाही कारण दादाचं पिंडच नाही आहे चंद्रकांतदाचा पिंड धार्मिक सामाजिक सांस्कृतिक कार्य असणारा व्यक्ती व्यक्तिमत्व आहे या ठिकाणी संघाच्या कुशीत ते मोठे झालेले आहेत ते त्या ठिकाणी विद्यार्थी परिषदेमध्ये मोठे झाले आहेत त्यामुळं दादांना असं कोणी कडगळ्यात करत असेल कडगळात आणण्याचा प्रयत्न करत असेल तर महाराष्ट्राच्या जनतेला दादा माहिती आहे महाराष्ट्राच्या जनतेला दादांचा संपूर्ण इतिहास माहीत आहे त्यामुळं यातनं काही होणार नाही धनगेकर हे आता निवडणुकीत त्यांना जनतेने त्या ठिकाणी दाखवलंच आहे निवडणुकीत ज्या पद्धतीने त्यांचा दोनदा पराभव झाला खर तर मला त्यांच्याबद्दल जास्त बोलायचं नाही पण चंद्रकांत दादा मात्र अत्यंत शिस्तप्रिय अत्यंत इमानदार संस्कारमय कार्यकर्ते आहेत त्यामुळे ते कुणाही मकोका आरोपीला किंवा या ठिकाणी कुठल्याही घायवड सारख्या लोकांना कोणताही मदत करू शकत नाही हा माझा विश्वास आहे काय उद्या आमची कॅबिनेट मंत्रिमंडळाची बैठक आहे तेव्हा या विषयावर चर्चा होईल अनिल देशमुख यांनी आज एक अहवाल दिला आणि ते म्हटले की राजकीय दबावातून पोलिसांनी ते खोटे आरोप केले फॉरेन्सिक आहे की त्यांच्यावर हल्ला झाला असं त्यांचा दावा आहे मला माहिती नाही फॉरेन्सिक ना अहवाल ना जर असेल तर माहीत पडेल कुठला फॉरेन्सिक अहवाल आहे काय मी त्याची तपासणी केली नाही किंवा मी बघितलं नाही पण ते जे म्हणतात आहे मूळ की दहा किलोचा गोटा मारला दहा किलोचा गोटा समजा उमाटे ढोबळेवर कोवळेवर त्या ठिकाणी फेकला तर आपले काय हाल होतील त्यामुळे दहा किलोचा गोटा होता त्यांनी ते हल्ला झाला हे जरा समजा पलीकडे आहे त्यामुळं पोलिसावर संशय घेण्यात काही फायदा नाही आता ही संधी आहे की केलेला हा एक चंडबाजी होती असा नंबर नम, बाबून जर कबूल करून टाकलं हा विषय संपून जाईल आरोप त्यांना ती मुभा आहे लोकशाहीमध्ये सर्वांना मुभा आहे पण दहा किलोचा गोटा हा मारला आणि त्यात एवढंस ते त्या ठिकाणी जखम झाली यामध्ये संशय वाटते पोलिसांनी आता ते अंतिम करतील आणि फॉरेन्सिक रिपोर्ट येईल तेव्हा समजेल ती तात्पुरती वीज दरवाढ असत इंधन समायोजन आकार लावतं कधी कधी काही काळामध्ये त्या महिन्यामध्ये कोळशाचा रेट जर मार्केटमध्ये कमी जास्त वाढले इंधनाचे रेट वाढले त्या काळात तर तेवढ्या काळापुरते ती दरवाढ असतं ती ऑटोमॅटिक रद्द होऊन जातं त्यामुळे फार नाराज होण्याची गरज नाही ही एका काळापुरतं असतं ज्या दिवशी इंधन महाग झालं आता ते पुन्हा रेग्युलाइज होऊन जाईल आणि पुढच्या काळामध्ये तर मान्य मुख्यमंत्र्यांनी ज्या पद्धतीने महाराष्ट्राच्या विजेच्या दरवाढीबद्दलचा एक छान या ठिकाणी ई आर सीला प्रस्ताव दिला आहे की दोन हजार एकोणतीसपर्यंत पन्नास टक्केवर रेट येतील इतका चांगला थांगल चांगला प्रस्ताव एम ई आर सीनी मंजूर केलेला आहे आणि मला वाटतं या राज्यामध्ये आत्तापर्यंतच्या इतिहासामध्ये कधीही वीज खात्यामध्ये म्हणजे उद्या जे बारा रुपये रेट वीज होणार आहे ती सहा रुपयामध्ये मिळणार आहे असा ई आर सीने प्रस्ताव मंजूर केलेला आहे दोन हजार एकोणतीस पर्यंत या राज्यामध्ये विजेचे दर पन्नास टक्के असतील असं आहे लागू झालेली आहे ला क्रशर पन्नास क्रशर प्रत्येक जिल्ह्यामध्ये लागू करण्यासंदर्भामध्ये लाय मार्ग मोकळा झाला आहे तस्करी असेल किंवा पर्यावरणाचा विषय आहे सँड हे लोकांना मिळू लागेल क्रशर सुरू होणार आहे सँड अत्यंत चांगला पर्याय नदीच्या वाढूला आहे नदीची वाळू तस्करी करणे पर्यावरणाला रास करणे त्याऐवजी एम सॅनचे क्रेशर आता आम्ही अलाऊ केलेले आहे एका जिल्ह्याला पन्नास क्रेशर दिलेले आहे काही सुधारणा यम सॅन लावणारे जे उद्योगपती आहे त्यांनी सुधारणा सरकारला दिला आहे उद्या परवा आम्ही सुधारणेचा नवीन जिहार काढतो आहे आणि या राज्याला पुढच्या काळामध्ये हे राज्य कृत्रिम वाळूवर असेल नदीच्या वाळूवर अवलंबून राहणार नाही ही त्या ठिकाणी शासनाची पॉलिसी आहे